नमस्कार, Marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुमच्याबरोबर उन्हाळी वाळवण रेसिपीमधील उपवासाची चकली शेअर करणार आहे. तर ही साबुदाणा आणि बटाटापासून तयार होणारी चकली मी अगदी नवीन पद्धतीने तयार केलेली आहे. या पद्धतीने तयार केलेली चकली 100% खुसखुशीत होते. घरातील वयस्कर माणसेही ते अगदी सहजच खाऊ शकतील इतकी ती खुसखुशीत होते आणि वर्ष ते 2 वर्ष अगदी आरामात टिकते. अशी खुसखुशीत उपवासाची चकली तयार करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी इथं मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत, ते मी कुकरला लावून घेते. त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो शाबूस तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तर पहा, एकदम मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. नेहमी आपण ज्या पद्धतीने शाबूस तांदूळ भिजवून घेतो त्या पद्धतीनेच इथं आपल्याला ते भिजवून घ्यायचे आहेत. फक्त चकली करण्या अगोदर 7 ते 8 तास ते भिजत ठेवायचे आहेत आणि भिजल्यानंतर ते चमच्याने अशा प्रकारे आपल्याला अगदी मोकळे करून घ्यायचे आहेत. तर पहा, आता सर्व शाबूस तांदूळ मी याप्रमाणे मोकळे करून घेते. हे शाबूचे तांदूळ आता आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवले आणि त्यामध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी टाकायचे. तर पहा, ग्लासनी मोजून मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेते. 1 किलो बटाट्यासाठी आपल्याला इथं अर्धा किलो शाबूस तांदूळ घालायचे आहेत आणि अर्धा किलो शाबूस तांदळासाठी 1.5 ग्लास पाणी आपल्याला इथं उकळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की भिजवलेले शाबूस तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे. तर पहा, आता सर्व शाबूस तांदूळ मी यामध्ये टाकते आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एकसारखे हलवून घेऊन आपल्याला हे शाबूस तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे. हे आपल्याला जास्त पातळ करायचे नाहीयेत, पण चांगले पारदर्शक होईपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे साबुदाणा वाफवून घेतल्यामुळे आपली चकली तळल्यानंतर अगदी खुसखुशीत होते, कुठेही तिला कडकपणा येत नाही. शाबूस तांदूळ अगदी मस्त असा उमलून मोठा होतो. आता गॅसची फ्लेम बारीक करून यावर झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटे याला चांगली वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटानंतर पुन्हा आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. शाबूस तांदूळ शिजवण्यासाठी कधीही स्टीलच्या पातेल्याचा वापर करू नये, नाहीतर तळामध्ये ते चिकटतात आणि करपतात. म्हणून तळापासून हलवून घेऊन अगदी व्यवस्थित हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर पहा, पुन्हा एकदा मी त्याला चांगलं हलवून घेतले आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे असेच 10 ते 15 मिनिटे चांगले बारीक गॅसवर वाफवून घ्यायचे आहेत.
तर आता मी याच्यावर झाकण ठेवलंय आणि आता साबुदाणा वाफेपर्यंत आपण बटाटे सोलून घेऊयात. तर पहा, बटाटे आपले उकडून चांगले गार झालेले आहेत. आता याची साल काढून हे आपण सोलून घेऊयात. बटाटे सोलताना त्याची साल हाताला चिटकू नये म्हणून एखाद्या भांड्यामध्ये शेजारीच पाणी घ्यावं आणि पाण्याचा हात लावून बटाटे सोलून घ्यावेत, म्हणजे पटकन ते सोलून होतात आणि हाताला चिटकत नाहीत. तर पहा, इथं माझे सर्व बटाटे सोलून झालेत. आता आपण ते खिसणीने खिसून घेऊयात. आपल्याला सर्व बटाटे अगदी एकसारखे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर पहा, 1 किलो बटाट्याचा इथं माझा एकसारखा असा खीस तयार करून झालेला आहे. आणि पाहूयात इकडं आपले शाबूस तांदूळही शिजत घातलेले जवळजवळ 15 मिनिटे झालेले आहेत. मध्यंतरी एक वेळा मी पुन्हा ते हलवून घेतले होते आणि पुन्हा झाकून ठेवले होते. तर याप्रमाणेच आपल्याला हे शाबूस तांदूळ चांगले पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचेत. तर पहा, मी तुम्हाला एक साबुदाणा हातावर घेऊन दाखवते, अगदी व्यवस्थित असा पारदर्शक झालेला आहे. इतपत आपल्याला तो शिजवायचा आहे. आणि आता गॅस बंद करून पातेला आपण खाली घेऊयात. शाबूस तांदूळ शिजत घालण्या अगोदरच आपण बटाटे उकडून ठेवले तरीही चालतात. तर पहा, लगेचच आपल्याला खिसून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सर्व बटाट्याचा खीस यामध्ये मी टाकते. आणि आता यामध्ये घालूयात चवीनुसार मिरची पावडर. तर 2 चमचे लाल मिरची पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आणि चवीपुरतं मीठ, तर 2 चमचे मीठ यामध्ये मी वापरले. तुम्ही इथं लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची जरी वाटून टाकली तरीही चालेल. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे शाबूस तांदूळ आणि बटाटा आपल्याला एकसारखं हलवून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शाबूस तांदूळ आपले गरम असल्यामुळे आपण हाताने ते मिक्स करू शकत नाही, म्हणून चमच्यानेच ते आपण एकसारखं हलवत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर पहा, आपलं आता मस्त असं चकलीचं पीठ इथं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय बटाटा आणि साबुदाणा अगदी एकजीव झालेला आहे. आता आपण याच्या चकल्या तयार करून घेऊयात. तर चकली तयार करण्यासाठी इथं मी अशा प्रकारचा सोरा घेतलेला आहे आणि त्याला चकलीची ताटली घालून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार झालेलं साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ चमच्यानं एकसारखं भरून घ्यायचं आहे. आपला हा सोऱ्या भरताना अगदी व्यवस्थित असा दाबून भरायचा आहे, म्हणजे चकली करताना कुठेही ती तुटत नाही आणि आपली एकसारखी अशी चकली तयार होते. तर आता ही आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवर किंवा कापडावर घातली तरीही चालेल. तर एक कपडा मी इथं अंथरून घेतलाय आणि त्यावर 3 ते 3.5 वेड्याची चकली मी इथं तयार करून घेते. तर पहा, आपलं चकलीचं पीठ अगदी छान असं तयार झाले, त्यामुळे एकसारख्या अशा आपल्या इथं चकल्या तयार होत आहेत.
तर आता सर्व पिठाच्या याप्रमाणे मी चकल्या तयार करून घेते. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच चकली करून पहा आणि तुमची चकली कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथं मी 1 किलो बटाट्यासाठी अर्धा किलो शाबूस तांदूळ वापरलेले आहेत. जितका आपल्याला चकल्या करायच्या आहेत तर बटाट्याच्या निम्मे शाबूस तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत. तर पहा, सर्व पिठाच्या इथं माझ्या चकल्या तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या 2 ते 3 दिवस मी कडक उन्हामध्ये चांगल्या कडकडीत अशा वाळवून घेते. तर पहा, 3 दिवसानंतर इथं आपल्या 1 किलो बटाट्याच्या 80 ते 82 चकल्या तयार झालेल्या आहेत. या चकल्या 1 ते 2 वर्षापर्यंत चांगल्या टिकतात. आता त्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर पहा, खूप छान दिसत आहे आपली ही कच्ची चकली. आणि आता पहा, तळल्यानंतर तुम्ही पाहालच खूप छान अशी एकदम ती खुसखुशीत होते. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचे आणि तळण्यासाठी त्यामध्ये चकल्या याप्रमाणे सोडून घ्यायच्यात. तर पहा, लगेचच त्या अशा फुलून वरती येत आहेत आणि तुम्ही पाहू शकताय आपला साबुदाणा अगदी मस्त असा फुलून आलेला आहे. तुम्हाला मी पुढे ते व्हिडिओमध्ये तोडूनही दाखवणार आहे. अगदी खुसखुशीत अशी आपली इथं उपवासाची इथं चकली तयार होते आणि घरातील वयस्कर माणसेही ही चकली अगदी सहज खाऊ शकतात. तर लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही उपवासाची चकली तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. पहा, शाबूस तांदूळ आपण वाफवून घेतल्यामुळे चकलीमध्ये ते खूप छान असे फुलून आलेत आणि अगदी खुसखुशीत अशी आपली चकली इथं तयार झाली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.